नमस्कार मंडळी, काल भव्य दिव्य बैलगाडा शर्यत ओपनचं मैदान संपन्न झालं चौधरवाडी इथे. मंडळी, कालच्या चौधरवाडी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले संपूर्ण टॉप नामांकित नंदी आलेले होते. प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक सेमीमध्ये आणि फायनलही चांगल्याच जबरदस्त लढती कालच्या चौधरवाडी या मैदानामध्ये आपल्याला बघायला मिळाल्या. तर मंडळी, कालच्या चौधरवाडी मैदानामध्ये आपला हिंदकेसरी सर्जाही पळाला. हिंदकेसरी सर्जाचा पराभव हा सेमीला झाला. नक्की हिंदकेसरी सर्जाचा पराभव सेमीला नक्की का झाला, सर्जाच्या सेमीमध्ये नक्की काय घडलं, तीच माहिती आपण थोडक्यात सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चला मग. तर मंडळी, कालच्या चौधरवाडी मैदानामध्ये हिंदकेसरी सर्जासोबत पळाला बॉम्ब. बॉम्ब आणि हिंदकेसरी सर्जा गटाला पळाले. गट क्रमांक 3मध्ये चांगली गटाला गाडी पळाली बॉम्बची आणि हिंदकेसरी सर्जाची. त्यानंतर सेमीला दणक्यामध्ये प्रवेश केला. सेमी क्रमांक 3मध्ये सर्जा आणि बॉम्बची गाडी लागली तास क्रमांक 8वरती. तर मंडळी, सर्जा आणि बॉम्ब सेमीलाही चांगलेच पळाले, पण सेमीला सर्जा आणि बॉम्बची गाडी बऱ्याच पाठीमागे होती. म्हणजेच इतर गाड्याच्या पाठीमागे सर्जा आणि बॉम्बची गाडी पळत होती. नक्की इतक्या पाठीमागे सर्जा आणि बॉम्बची गाडी का राहिली? तर मंडळी, कालच्या चौधरवाडी या मैदानामध्ये हिंदकेसरी सर्जाच्या पराभवाचं कारण म्हणजे एकच आहे. हिंदकेसरी सर्जासोबत जो बॉम्ब बैल पळाला ना, तो हिंदकेसरी सर्जाला पुरलाच नाही बघा. म्हणजेच हिंदकेसरी सर्जासोबत चांगला पळणारा बैल पाहिजे, तेव्हाच हिंदकेसरी सर्जा हा आपल्याला 100% गुलालामध्ये दिसतो. तर मंडळी, काल जो बॉम्ब बैल हिंदकेसरी सर्जासोबत पळाला तो हिंदकेसरी सर्जाला कत्तईच पुरला नाही. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला हिंदकेसरी सर्जाच्या दणक्यामध्ये कॉमबॅक बघायला मिळेल हीच मी अपेक्षा करतो. आणि येणाऱ्या मैदानामध्ये हिंदकेसरी सर्जाचा चांगला टॉपचा पेहरा असेल हीच अपेक्षा करतो. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला हिंदकेसरी सर्जाचा मोठा आणि चांगलाच धूमधडाक्यामध्ये कॉमबॅक बघायला मिळेल. येणाऱ्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.